नमस्कार, मी कमलेश देवरे, आपण बघत आहात राजमुद्रा लाईव्ह. गेल्या अनेक दिवसापासून जळगाव लोकसभेचं वातावरण, राजकीय वातावरण तापलेलं आहे. या आखाड्यामध्ये थेट ठाकरे गटाकडून उमेदवार देण्यात आल्यानंतर या ठिकाणी भाजपकडनं देखील एक महिला उमेदवार देण्यात आलेले आहेत आणि प्रचाराची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे. संपूर्ण जळगाव लोकसभेमध्ये दोन्ही गटाकडून जोरदार आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या झाडल्या जात आहेत. आपल्यासोबत आहेत भाजपचे तरुण तडफदार जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज जळकेकर. नेमकं या संदर्भात त्यांची काय प्रतिक्रिया आहे, महाराज नेमकं ह्या संदर्भातल्या सर्व भूमिका जिल्हाध्यक्ष म्हणून कशा पद्धतीने निभावतायत या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. महाराज, सर्वात अगोदर आपलं स्वागत आहे राजमुद्रामध्ये. अनेक आरोप प्रत्यारोप या निवडणुकीदरम्यान होत आहेत. केंद्राशी रिलेटेड अनेक योजनांचा फज्जा उडाला किंवा उज्ज्वला गॅस योजना असेल किंवा बेरोजगारी असेल, असे अनेक मुद्द्यांना घेऊन विरोधक तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न करतायत, काय सांगा?
मला असं वाटतं की विरोधकांचे जे आरोप आहे त्यांच्या कुठल्याही आरोपामध्ये पाहिजे त्या पद्धतीने तथ्य नाही. आज काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत माननीय नितीनजी गडकरींच्या माध्यमातून आपण रस्त्यांचं जाळं पाहत असाल तर आपल्या पटकन लक्षात येईल की देश हा किती इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये प्रगतीवर आहे. आज बेरोजगारीचा प्रश्न तुम्ही म्हणत असाल तर ज्यावेळेस एक हायवे होतो तेव्हा त्या हायवेच्या संबंधाने अनेक हॉटेल्स उभ्या राहतात, तो नकळत रोजगारच असतो. त्या हायवेच्या संबंधाने बरीच लोकं आपली छोटी मोठी दुकानं टाकतात, तो अप्रत्यक्षरित्या रोजगार उभा असतो. तो हायवे तयार करताना अनेक त्या ठिकाणी इंजिनियर्स असतात, टेक्निशियन्स असतात, सर्वसामान्य मजूर असतात, तो अप्रत्यक्षरित्या मजूरच असतो आणि तोच खऱ्या अर्थाने रोजगार असतो. आज धुळ्याहून आपण जर निघालो तर फागणे तरसोद, तरसोद चिखली हायवे फोर वे आपण सगळेजण पाहतोय. संभाजीनगरहून जळगावकडे येतोय तर आपण हायवे पाहतोय. नांदगाव वेहळगावहून आपण आलात तर तो मेहुणबारे मार्गे हायवे आपण पाहतोय. एरंडोल अमळनेर तर जामनेरपर्यंत पाहिला तर तो अतिशय चांगल्या पद्धतीचा हायवे. हे रस्त्यांचं जाळं, विकासाचं जाळं जळगाव जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि महाराष्ट्राचे संकटमोचक माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या दूरदृष्टिकोनातून अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास होतोय.
असं विरोधक असं म्हणतायत की ज्या पद्धतीनं म्हणजे आपलेच भाजपचे तत्कालीन खासदार होते तेच आता आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या झाडतायत आणि विकासाच्या दृष्टीने जर म्हटलं तर तुम्ही मंत्रालयात झोपा काढतात का, असे थेट आरोप देखील गेल्या काळात करण्यात आले आणि ज्या ज्या नेत्यांना तुम्ही मानतात गिरीश महाजन, त्यांच्यावर देखील थेट आरोप त्या ठिकाणी करण्यात आला. एवढंच नाही तर थेट जामनेरच्या बाहेर निघू देणार नाही असा देखील इशारा त्यांनी त्या काळात दिला. मात्र या निवडणुकीमध्ये आता सध्या स्थानिक मुद्दे देखील मोठ्या प्रमाणात आता तापतायत. कशा पद्धतीनं या सर्व भूमिका ज्या पद्धतीनं विरोधक टीका करतायत, तुम्ही कसं बुमरँग करणार?
मला असं वाटतंय की ते ज्या पद्धतीने सांगतायत की मंत्रालय तुम्ही झोपा काढतायत का, एक केंद्राचा विषय वेगळा आहे, राज्याचा विषय वेगळा आहे आणि जिल्ह्याचा विषय वेगळा आहे. केंद्राचा विषय, केंद्राच्या योजना आपण सगळेजण ते जर म्हणत असतील की केंद्राच्या माध्यमातून विकास झाला नाही तर मग पाच वर्षाचं ते अपयश त्यांचं आहे की त्यांना भारतीय जनता पार्टीने संधी दिली आणि संधी देऊनही जर ते केंद्राची योजना आणत नसतील तर मग त्यांचं ते अपयश म्हणावं लागेल. पण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने केंद्राच्या माध्यमातून सुद्धा विकास झालेला आहे. राज्याच्या माध्यमातून आपण म्हणत असाल तर जे माझे धनगर बांधव आहेत, जे आमचे वंजारी बांधव आहेत, असे काही बांधव आहे की ते केंद्रदृष्ट्या ओबीसी होते पण राज्यदृष्ट्या एन टी होते आणि असे बांधव घरकुलपासून वंचित होते. माननीय नामदार गिरीश भाऊ यांनी ग्रामविकास मंत्री असताना खूप चांगल्या पद्धतीने तो निर्णय महाराष्ट्राच्या हिताचा केला. केवळ जळगाव तालुक्यापुरती, जिल्ह्यापुरती, जळगाव लोकसभेपुरती नाही, तर महाराष्ट्रासाठी जे केंद्रदृष्ट्या एन टी आहेत आणि राज्यदृष्ट्या ओबीसी त्यांनासुद्धा घरकुलाचा लाभ, प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेता यावा असा अतिशय क्रांतिकारी निर्णय घेतला. पर्यटन मंत्री असताना धरणगावला ख्वाजा नाईकला पंधरा कोटी रुपये भाऊंनी मंजूर केले, दहा को कोटी रुपये बहिणाबाईला मंजूर केलेले आहेत, पिंपळगाव हरेश्वरला दोन कोटी रुपये, मेहुण संस्थानला दोन कोटी रुपये, नव्या मुक्ताबाईकडे तिथं निधी माननीय गिरीश भाऊंनी टाकला आहे. अमळनेरला चार कोटी नव्याण्णव लाख लगभग पाच कोटी रुपये टाकले. महाराष्ट्रातलं अमळनेर असं पहिलं देवस्थान आहे की गिरीश भाऊंच्या दूरदृष्टिकोनातून स्वतःचं हेलिपॅड देवस्थानचं हे त्या ठिकाणी तयार होतं आहे. आणि हा जो विकास आहे हा झोपाकडून होत नाही तर जागरूक राहून होतो आणि ती जागृती माननीय नामदार गिरीश भाऊंनी आपल्या कार्यातून दाखवलेली आहे.
नाही, पण तत्कालीन उन खासदार होते उन्मेष पाटील, आता भाजपमध्येच राहिले आणि नंतर ऐनवेळेस उमेदवारी कापल्यानंतर तिकडे गेलेले आहेत. त्यांचे मित्र असलेले करण पवार उमेदवारी करतायत. एक थोडं स्वकीयांविरोधातच एक लढाई आहे असं तुम्हाला वाटत नाही का? की ते सोबत होते, काही काळ आपल्यासोबत होते, आमदार झाले, खासदार झाले, आता पुन्हा ते टीका करतात, तुम्हाला त्यांच्यावर टीका करावी लागते. ही परिस्थिती आज येऊन ठेपली आहे. कशा पद्धतीनं बघता या सगळ्या परिस्थिती?
मला असं वाटतं पहिली गोष्ट स्वकीयांसोबत कधी लढाई नसते आणि जेव्हा लढाई होत असते ते स्वकीय नसतात. एक राजनीतीचा भाग आहे आणि एक राजकारणाचा भाग आहे. राजनीतीमध्ये सगळे नियम सांभाळले जातात आणि सर्व नियम सांभाळल्या सांभाळून आपलं यश प्राप्त करायचं हा राजनीतीचा भाग आहे. आणि कुठलाही नियम कधीही तोडायचा आणि सगळ्या आचारसंहिता तोडून प्रवास करायचा हा राजकारणाचा भाग आहे. भारतीय जनता पार्टी ही चुकीच्या कुटील पद्धतीने राजकारण करत नाही, तर आमच्यावर पंडित दीनदयालजी उपाध्याय, डॉक्टर श्यामाप्रसादजी मुखर्जी, अटलजी, प्रमोदजी यांच्यासारख्या दिवंगत नेत्यांचे आमच्यावर संस्कार आहे. मोदीजींचा विकासाचं धोरण आहे, अमित शहांचं आमच्याकडे कठोर असं त्यांचं पालन आहे, डिसिप्लिन ज्याला आपण म्हणू, शिस्त म्हणूयात. आणि देवेंद्रजींसारखा अतिशय सोज्वळ चेहरा आमच्याकडे आहे आणि गिरीश भाऊंच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक फक्त दूरदृष्टिकोनात विकास, विकास आणि विकास या मुद्द्यावर खऱ्या अर्थाने लढत आहोत.
तुम्ही म्हणतायत विकास झाला, अशी काही महत्त्वाची तुमच्या लक्षात असलेली अशी दहा कामे असतील जळगाव लोकसभेत गेल्या काळात, ती मोदी सरकारच्या काळात झाली असेल, मात्र त्याचं श्रेय उन्मेष पाटलांनी घेऊ शकले नाही किंवा आता ते थेट आरोप ते करतायत तुमच्यावर. पण अशी काही दहा विषय आहेत का की आपण आता सध्या स्थितीला सांगू शकाल की कशा पद्धतीनं जळगाव लोकसभेमध्ये मोदी सरकारच्या माध्यमातून कामं झाली आणि खऱ्या अर्थानं प्रत्यक्ष पत्र प्रत्यक्ष नागरिकांना त्याचा लाभ झाला?
आपण जर पाहत असाल तर मी आपल्याला बोललो की धुळ्याला जर इथून जळगाव जायचं म्हटलं तर दोन ते अडीच तास लागायचे. आज फोरवेच्या माध्यमातून आपण धुळा जा, इकडे शेगावपर्यंत जा, म्हणजे जळगाव लोकसभेचं क्षेत्र जे इथून नशिराबादपर्यंत आहे, ठिकरे गावापर्यंत आपण पाहिलं तर लक्षात येईल की आज धुळे ते तिगरे सव्वा तासात तुम्ही प्रवास करणार. संभाजीनगरला जायला साडेतीन चार तास लागायचे, आज संभाजीनगर तुम्ही दोन तासात जाताय. चाळीसगाव जायला आज इथून साधारणतः दोन तास लागायचे, आज चाळीसगाव जायला फक्त दहा मि म्हणजे एक तास दहा मिनिटामध्ये तुम्ही पोहोचू शकाल. हा विकास आहे. हेलिकॉप्टर प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. मला असं वाटतं राजधानी एक्सप्रेस जे ते एक्सप्रेस या ठिकाणी मोदीजींच्या कार्यकाळात चालू झाली, तिला जळगावला थांबा मिळाला. आपण जर पाहत असाल तर भुसावळ मनमाड दुसरी लाईन, भुसावळ मनमाड तिसरी लाईन, चौथी लाईन, हा सगळा मोदीजींच्या नेतृत्वात झालेला विकास आहे. माननीय नामदार गिरीश भाऊंच्या दूरदृष्टिकोनातून आता जी पी जी होती पाचोरा ते ज जामनेर, ती आता पुढे लँड ॲक्वायरेशनच्या माध्यमातून पुढे ती बोदवडला कशी जॉईंट होईल आणि पुन्हा इन्फ्रास्ट्रक्चर रेल्वेच्या माध्यमातून सुद्धा हे जाडं कसं वाढेल या पद्धतीच्या अनेक विकासाची योजना सांगता येईल. पोखरासारखी योजना की जी महाराष्ट्रात नंबर एक जळगाव जिल्ह्यामध्ये राबवल्या गेली,
उन्मेष पाटलांनी त्यावर आरोप केला की पोखरामध्ये एकही गाव समाविष्ट झालेलं नाही, असं स्वतः त्यांनी म्हटलं आहे.
मला वाटतं नाही, एक तर पोखरा योजनेमध्ये गावं समाविष्ट झाले नाही हे असं त्यांनी वक्तव्य केलं तर मला माहिती नाही त्या नजर चुकीतून केलं का त्यांनी कशा पद्धतीने केलं, पण पोखरामध्ये माझी स्वतःची गाव होती.
पोखरा पोखरा संदर्भात हम्म, हम्म, हम्म.
पोखरामध्ये टप्पा एक टप्पा दोन या पद्धतीची गावं होती आणि ती जी गावं समाविष्ट होती त्या प्रत्येक गावाने त्या योजनेचा लाभ घेतला आहे. सिंचन असेल, ट्रॅक्टर असेल, पॉवर विडर असेल, नांगर असेल, रोटोवेटर असेल, हे सगळे पोखरा योजनेतून घेतलेले लाभ आहे. असे हजारो शेतकरी आपल्याला आत्ता जळगाव जिल्ह्यात सापडतील की ते सांगतील आम्ही पोखरा योजनेचा लाभ घेतलेला आहे.
मी सरळ आता मित्रपक्षांकडे वळतोय की मित्रपक्ष ज्या पद्धतीनं पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला सहकार्य मिळतंय का? प्रचार यंत्रणा मोठ्या प्रमाणात ठाकरे गटाची सक्रिय झाली, त्याच पद्धतीनं भाजपची आणि महायुतीची सुरू झाली आहे किंवा होते आहे का, काय सांगाल?
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा निवडणुकीपुरती काही मैदानामध्ये येत नाही, तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता समाजसेवेकरता बाराही महिने चोवीस तास सातही दिवस तो उपलब्ध असतो. मित्रपक्षांचं म्हणत असाल तर माननीय नामदार गुलाबरावजी पाटील, माननीय नामदार अनिलदादा पाटील आणि आमचे मार्गदर्शक, आमचे संकटमोचक माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन या तीनही मंत्र्यांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं बॉन्डिंग आहे. बरं, त्यांचं जसं बॉन्डिंग आहे तेच आमच्या महायुतीचे जे आमचे जे मित्रपक्षाचे आमदार आहे, ज्येष्ठ नेते आणि ज्येष्ठ आमदार आदरणीय चिमणरावजी आबा असतील, अतिशय धडाडीचे आमदार आदरणीय किशोरआप्पा असतील, ही जी सगळी मंडळी, आमचे मंगेशदादा असतील, राजूमामा असतील, ह्या सगळ्यांचं सुद्धा बॉन्डिंग अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. आणि जळगाव लोकसभेकरता अतिशय महत्त्वाचा मुद्दा की सहाचे सहा आमदार हे महायुतीचे आणि तेवढ्याच ताकदीने, ज्या ताकदीने आम्ही प्रवास करतोय. बघा, एखादी वस्तू उचलताना उजव्या हाताची जितकी ताकद असते तितकीच डाव्या हाताची असते. चालताना उजव्या पायाचं जेवढं श्रेय असतं तितकंच डाव्या पायाचं असतं. जितकं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं श्रेय आहे तितकंच आमच्या मित्रपक्षाचा कार्यकर्तासुद्धा त्या ताकदीने प्रवास करतोय.
तरी ज्या उमेदवार या ठिकाणी देण्यात आल्या स्मिता वाघ, त्यांच्याबाबत एक टीका करण्यात आली की त्या ब्राह्मण आहेत आणि एक जातीयवादी टीका त्या ठिकाणी झाली आणि त्यानंतर त्या मराठा नाहीत तर त्या ब्राह्मण आहेत, त्यांना मतदान आपण ज्या पद्धतीनं करायला पाहिजे त्या म्हणजे एक चुकीचा प्रचार त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. कशा पद्धतीने?
मला असं वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना एखादा उमेदवार जर ब्राह्मण समाजाचा असेल तर त्याला मतदान करू नये असा काही निवडणूक आयोगाने घटनेने तसा काही जी आर तयार केला नाही. एक दुसरी गोष्ट, स्मिताताईंची जात ब्राह्मण आहे हा जो खोटा अपप्रचार चालू आहे, मला असं वाटतं ज्याचं गुणवत्तेचं नाणं समाप्त होतं ना तिथून पुढे जातीयतेचा आधार घेतला जातो. गुणवत्ता संपली की जातीयतेचा आधार आहे. आमचे प्रमोदजी महाजन नेहमी सांगायचे की मतदान करताना तीन गोष्टी सांभाळा. एक, कधी कधी असं होतं दोन्ही उमेदवार एकाच जातीचे असतात, आपल्या दोन्हीविषयी प्रेम निर्माण होतं, मग त्याच्या पुढचा क्रायटेरिया दोन्हींचे पक्ष पहा, कुठला पक्ष चांगला आहे. कधी कधी दोन्ही पक्ष चांगले असतात, मग त्याच्या पुढचा क्रायटेरिया पहा की या देशाकरता, राष्ट्राकरता, देशाच्या राष्ट्राच्या हिताचे निर्णय घेणारा जो पक्ष असेल त्या पक्षाकरता मतदान करा. आणि मी माझ्या सभातून रोज सांगतोय, कॉर्नर बैठकातून सांगतोय की ठीक आहे, स्मिताताईची जात आहे ना, आहे स्मिताताईला जात, स्मिताताईला जात आहे आदिशक्ती मुक्ताईच्या संतत्वाच्या विचाराची. स्मिताताई जर माझ्या लेवा पाटील समाजामध्ये गेल्या तर स्मिताताईला जात आहे माझ्या बहिणाबाई चौधरींची. स्मिताताई जर माळी समाजात गेल्या त्यांना जात आहे सावित्रीबाई फुलेंची. स्मिताताई जर माझ्या दलित बांधवांच्या गल्लीत गेल्या तर त्यांना जात आहे आई रमाईच्या विचारांची. स्मिताताई जर धनगर बांधवांच्या परिसरात गेल्या तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची जात आहे. आणि स्मिताताई जर मराठा समाजात गेला तर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंच्या विचारांची जात असणारी ती स्त्री आहे. रणरागिणी झाशीच्या राणीचा विचार त्यांच्याकडे. मराठा ही जात नसून मराठा एक विचार आहे, त्या विचाराचं पालन करणारी आमची रणरागिणी स्मिताताई वाघ आहे.
एकंदरीत या ठिकाणी भाजपचे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत होते. अतिशय सरळ पद्धतीनं त्यांनी संपूर्ण ज्या पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आले त्यांनी सडेतोड या ठिकाणी आपली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. राजमुद्रासाठी कमलेश देवरे, जळगाव.